मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की दूध आणि दुग्धजन्य पदार्थामधील भेसळ. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तेल आणि चरबीमधील भेसळ. नमस्कार, मी राहुल श्रीधर घोगरे. आपण बघणार आहोत ऑइल अँड फॅट ॲडल्ट्रेशन म्हणजेच तेल आणि चरबीमधील भेसळ. सर्वप्रथम आपण बघणार खोबरेल तेलामधील भेसळ. तर याकरिता आपल्याला एका काचेच्या पारदर्शक ग्लासमध्ये खोबरेल तेल घ्यायचे आहे. खोबरेल तेल घेतल्यानंतर ते आपल्याला तीस मिनिटांकडे करता रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायचे आहे. रेफ्रिजरेशन झाल्यानंतर खोबरेल तेल हे घट्ट होते. नंतर जर खोबरेल तेलामध्ये कुठेही भेसळ असेल तर तुम्हाला दुसऱ्या तेलाचा थर हा वेगळा दिसतो. तर या प्रकारे आपण या खोबरेल तेलामधील भेसळीचे प्रकार शोधू शकतो. त्यानंतर दुसरी तपासणी, तेल आणि चरबीमधील टी ओ सी पी म्हणजेच ट्राय ऑर्थो क्रेसिल फॉस्फेट शोधणे. याकरिता आपल्याला दोन मिली तेल घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे पिवळे लोणी घालायचे आहे. पिवळे लोणी घातल्यानंतर जर लाल रंगाची निर्मिती दर्शवत असेल तर यामध्ये टी ओ सी पी ची उपस्थिती दर्शवल्या जाते, म्हणजे त्यामध्ये त्या नमुन्यामध्ये टी ओ सी पी हे प्रेझेंट आहे. त्यानंतर तिसरी तपासणी, विंटराईज परिकृष्ट विंटराईज तेलाचे योग्य हिवाळीकरण. याकरिता आपल्याला सर्वप्रथम एका बाटलीमध्ये शंभर मिली तेल घ्यायचे आहे आणि तेल घेऊन त्याचा कॉर्क हा फिट्ट करायचा आहे आणि पॅराफिनने त्याला सील करायचे आहे. त्यानंतर बारीक चिरलेला बर्फ आणि बर्फ आपल्याला पूर्ण बाटलीमध्ये टाकायचा आहे. टाकल्यानंतर त्यामध्ये बाटली पूर्ण भरेपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी सोडायचं आहे. पाणी सोडल्यानंतर जास्तीत जास्त पाण्यात पाणी ते काढून टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार बर्फ घालून त्याची बाटली जी आहे ही बर्फाने भरलेली ठेवायची आहे. साडेपाच तासानंतर बाटली त्यामधून काढून घ्यायची. त्यानंतर तो नमुना तपासायचा आहे. जर योग्य प्रकारे हिवाळीकरण केलेले गेले असेल तर नमुना हा चमकदार, स्वच्छ आणि लिक्विड दिसतोय. तर हे आहे विंटराईज हिवाळीकरण केलेले तेल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओकरिता आणि अन्नामधील भेसळीचे उदाहरणे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बिलकुलच सबस्क्राईब करायला किंवा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.